जुन्नर तालुक्याचे भाग्यविधाते म्हणून ज्यांची ओळख आहे ते माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचे आज त्यांच्या नारायणगाव येथील राहत्या घरी प्रदीर्घ आजाराने निधन झाले. 1984 साली ते यस काँग्रेस पक्षाकडून पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर 1989 साली पुन्हा यस काँग्रेस पक्षातून त्यांनी तालुक्याची आमदारकी भूषवली. शरदचंद्र पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी काम करत 2004 साली काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर आमदारकी लढवत पुन्हा एकदा विजयाची माळ आपल्या गळ्यात पाडली. तसेच 2009 साली ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवत मोठ्या मताधिक्याने आमदार म्हणून निवडून आले होते. शरदचंद्र पवार साहेबांचे ते अगदी जवळचे व विश्वासू कार्यकर्ते म्हणून प्रसिद्ध होते. आमदारकी भूषवत असतानाच त्यांनी कृष्णा खोरे महामंडळाचे अध्यक्षपद देखील भूषवले होते. करडा आवाज, अधिकाऱ्यांवर वचक, कार्यकर्त्यांना बळ देणारा सर्वसामान्यांचा आधार आज हरपला आहे. गेली 10 वर्षापासून ते प्रदीर्घ आजारामुळे राजकारणातून निवृत्त झाले होते व त्यांच्या पश्चात त्यांचा मधला मुलगा अतुल हा त्यांचा राजकीय वारसा जपत आहे. आज अतुल बेनके हे तालुक्याचे आमदार म्हणून काम पाहत आहेत. वल्लभशेठ बेनके यांच्या पश्चात मोठा मुलगा अमोल, अतुल व अमित अशी 3 मुले, पत्नी राजश्रीताई, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. साहेबांच्या जाण्याने तालुक्याचा बुलंद आवाज हरपला आहे. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.